जम्मू काश्मीरच्या पहलगामपासून पाच किलोमीटरवर असलेल्या बैसरन इथे झालेल्या अतिरेकी हल्ल्यात पर्यटकांचा मृत्यू झाला. पहलगाम हे जम्मू काश्मीरच्या अनंतनाग जिल्ह्यातलं गाव एक लोकप्रिय पर्यटन स्थळ म्हणून ओळखलं जातं. तसंच पहलगामला भारताचं स्वित्झर्लंड असं देखील म्हटलं जातं. श्रीनगरपासून अवघं शहाण्णव किलोमीटरवर डोंगर रांगांमध्ये वसलेलं हिरव्यागार कुरणांनी भरलेलं हे गाव पहलगाम. बैसरनच्या उंच पठारावरून दिसणारं दृश्य, शांत निळसर हिरवट तलाव, डोंगराच्या कुशीतले अद्भुत अनुभव आणि शेषनाग आणि तुलियान सरोवर. फक्त सौंदर्यच नाही तर ह्या जागेला आध्यात्मिक महत्वही आहे, कारण अमरनाथ यात्रेच्या पवित्र मार्गावरचा हा एक महत्वाचा टप्पा आहे. काश्मीरी भाषेत पहलगामचा अर्थ होतो मेंढपाळांचं गाव. आजही इथं त्यांच्या जीवनशैलीचं दर्शन घडतं. बॉलिवूडच्या अनेक चित्रपटांचं शूटिंग पहलगाम परिसरात झालंय. पहलगाममध्ये बरीच पर्यटन स्थळ आहेत. सुरुवात होते चंदनवाडीपासून, अमरनाथ यात्रेचा पहिला टप्पा आणि बर्फाचा स्नो ब्रिज. बैसरन, आजूबाजूला बर्फाच्छादित शिखरांनी वेढलेलं बैसरान म्हणजे एक उंचावरचा काहीसा सपाट कुरणाचा प्रदेश आहे. तुलियान सरोवर, बैसरनपासून अकरा किलोमीटरवरचा हा बर्फाळ तलाव, याच्या तीन बाजूंनी बर्फाच्छादित डोंगर आहेत. पंचतरणी, पंचतरणी हा पाच झऱ्यांचा संगम आहे आणि अमरनाथ यात्रेआधीचा हा शेवटचा टप्पा आहे. शेषनाग सरोवर, पौराणिक कथा, सात शिखरं आणि सौंदर्य. अमरनाथ, बर्फातून साकारलेली भोळेबाबांची पिंड, श्रद्धेचा सर्वोच्च शिखर. दरवर्षी पहलगाम येथे देशभरातून आणि परदेशातूनही मोठ्या संख्येने पर्यटक येतात, परंतु आता इथं स्मशान शांतता पसरली आहे. तुम्हाला काय वाटतंय ह्याबद्दल आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Mic Testing मराठीला नक्की फॉलो करा.